Audio Jungle.
Mahagaon तालुक्यातील हिंगणी पुलावर पुरात अडकलेले तीन शिक्षक सुखरूप बाहेर. mahagaon तालुक्यात ढगफुटी सदृश पावसाने अहंकार माजवला असून शुक्रवारच्या रात्रीपासूनच मुसळधार पाऊस पडत आहे. नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. तालुक्यातील जवळ असलेल्या नाल्यामधून रस्ता पार करत असताना अचानक आलेल्या पुरात तीन शिक्षक अडकल्याने त्यांचा जीव मुठीत सापडला होता. ही माहिती मंडल अधिकारी राम पंडित यांना माहीत होताच त्यांनी सहकाऱ्यांना सांगून बचाव कार्य सुरू केले. यात अडकलेले तिन्ही शिक्षक यांना सुखरूप बाहेर काढण्यात यश आले आहे. mahagaon तालुक्यातील नदी नाल्यांना अति पावसामुळे पूर आलेला आहे. रात्रीपासूनच पाऊस पडत असल्यामुळे नागरिकांना बाहेर निघणे अवघड होऊन बसले आहे. पावसामुळे संचारबंदी लागल्यासारखी परिस्थिती उद्भवली आहे. शेनात वाकोडी येथील जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक पवार, काचगुडे, दराडे हे आपली सेवा बजावून परतीच्या प्रवासाला निघाले होते. मुंडणा ते गै मार्गावर असलेल्या हिंगणी पुलावर हे तिघे वाट काढत असताना अचानक नाल्याच्या पाण्याचा पुराचा वेढा वाढल्याने ते अडकले. याची माहिती मंडळ अधिकारी राम पंडित यांना मिळताच त्यांनी तात्काळ बचावाचे पावले उचलून कोठारी येथील पोलीस पाटील यांना माहिती दिली. तहसीलदार अभय मस्के यांच्या मार्गदर्शनानुसार मुंडणा येथील बबलू मिश्रा व महसूल सेवक सदानंद गरड यांना तात्काळ हिंगणीजवळ असलेल्या नाल्यावर पाठवण्यात आले व बचाव कार्य सुरू करून तिन्ही शिक्षकांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. पुरातून काढणाऱ्यांचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. महागावचे तहसीलदार अभय मस्के यांचे व मंडल अधिकारी राम पंडित व त्यांच्या सहकाऱ्यांची या तिन्ही शिक्षकांनी आभार मानले. महापोलीस रॅपिड न्यूजसाठी हर्षवर्धन मुनेश्वर, mahagaon.
एक मिनिट, हां घ्या.
mahagaon तालुक्याचे तहसीलदार साहेब यांनी अ, त्यांनी आमचे अ, तळमळीने या ठिकाणी अगदी काही कालावधीमध्ये त्यांच्या सहाय्याने पोलीस पाटील यांनी त्यांना संपर्क साधला असता त्यांनी आम्हाला बाहेर काढण्यासाठी जे जेसीबीची मदत दिलेली आहे.
त्यांचे माणसं पाठवून.
तरी सर्व प्रशासनाचे व नेहरू नगरवासियांचे खूप खूप धन्यवाद.
बातम्या व इतर अपडेटसाठी महापोलीस रॅपिड न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका. याने काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू ते आपणास मिळून जातील. तसेच आपल्या भागातील व्हिडिओ बातम्या आपण आमच्या ऑफिशियल नंबरवर पाठवू शकता. धन्यवाद.